नमस्कार, मी अनुजा पटाईत. संपर्कच्या छोट्यांचे मोठे प्रश्न या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. या सदरामध्ये आपण लहान मुलांच्या विविध प्रश्नांविषयी बोलत असतो. आज आपण मुलांची बहुआयामी बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी मानसशास्त्र काय रोल प्ले करतं याविषयी बोलणार आहोत. आणि मानसशास्त्राच्या अभ्यासक श्रुती_पानसे आणि संशोधकही आहेत त्या, या आपल्या सोबत आहेत. त्यांचे काम हे याच विषयामध्ये खूप सखोल चालू आहे. ताई, तुमचं स्वागत आहे. नमस्कार.
हो, नमस्कार.
मुलांची बौद्धिक क्षमता किंवा मुलांनी सर्वांगीण विकास करावा असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. मात्र त्यासाठी लागणारं घरातलं पूरक वातावरण किती महत्वाचं आहे किंवा नातेवाईकांचा त्यामध्ये असणारा रोल काय आहे असं तुम्हाला वाटतं?
बेसिकली लहान मूल जे काही असतं, ते वयाच्या 0 ते 2 या वयामध्ये तर खरं तर त्याचं ग्रास्पिंग हे सर्वात जास्त असतं.
हं, हं.
म्हणजे जो वेळ आपला निघून जातो असाच. <chuckles> पण मुलांचा मेंदू काही तसाच जाऊ देत नाही. कारण मेंदूची जी यंत्रणा आहे ती चालूच असते जन्माला आल्यापासनं आणि 0 ते 2 मध्ये मुलांना जे काही अनुभव मिळतील, त्या अनुभवांवरनं खरं तर त्यांचा तिथे पाया रचला जात असतो. म्हणजे एक उदाहरण दिलं ना, तर की हे सोपं होईल, की आपण काहीही विशेष प्रयत्न न करता वयाच्या 2 वर्षापर्यंत मुलं काय करतात?
बरोबर.
तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ती आपली आपली योग्य वेळेला चालायला शिकतात. हळू-हळू, हळू स्टेप्स असतात त्या. त्या स्टेप्स हळू-हळू घेत मुलं चालायला शिकतात आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी होते, की ज्या काही भाषा त्यांच्या कानावर पडतात जन्मापासनं त्या सगळ्या भाषा या ऐकून-ऐकून, बघून-बघून, चुकत-चुकत आणि मग मुलं एक भाषा पूर्ण शिकतात.
हं.
त्यामुळे ज्याला आपण कारक विकास म्हणतो, की जो हातापायांचा होतो तो आणि दुसरा बौद्धिक विकास, की जो भाषेचा होतो तो.
हो. हं, हं. हं, हं.
हे 2 महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या, की ज्या आयुष्यभर लागणार आहेत आपल्याला. त्या सगळ्याची पायाभरणी ही पहिल्या 2 वर्षातच झालेली असते. जर मेंदू एवढा सक्षम असेल पहिल्या 2 वर्षात, तर तो अजून किती गोष्टी करू शकतो खरं म्हणजे.
अच्छा.
तर बऱ्याच गोष्टी करू शकतो.
खरं आहे.
पण ह्याच काळामध्ये जर आपण मुलांना मोबाईल हातात दिला किंवा टीव्ही समोर बसवलं, तर मुलं तेच शिकणार आहेत. त्यामुळे असं नाही होत, की मेंदू जे योग्य आहे ते शिकतो आणि जे अयोग्य आहे ते शिकत नाही, असं काही होत नाही.
बरोबर.
त्यामुळे जे तू म्हणालीस आता, की घरच्यांचा कसा त्याच्यावर परिणाम होतो, तर ह्या वयात म्हणजे अगदी 0 ते 2 म्हणा, 0 ते 5 म्हणा.
हो.
या सगळ्या वयामध्ये आपण त्याच्याशी कसे वागतो, आपण त्याला कसे अनुभव देतो, त्याच्यावर मुलाची पूर्ण जडण-घडण अवलंबून असते.
हं, हं.
त्यामुळे आपण जर असं वातावरण द्यायचं किंवा त्याला खूप गोष्टी दाखवायच्या, तर आपण ते करू शकतो. पण हे न करता जर आपण घरामध्ये भांडणं होत असतील खूप सारी किंवा आसपासच्या आवाजाची भांडणं असतील किंवा घरात खूप छान वातावरण आहे, पण टीव्हीवर खूप भांडणं होतायत किंवा असं जर वातावरण असेल, तर मग तेच सगळं मुलांच्या मेंदूमध्ये जातं.
हं.
त्याचेच न्यूरॉन कनेक्शन होतात. आणि मग ती जडण-घडण जी पहिल्या 5 वर्षात झालेली आहे, ती काही पुसली जात नाही. त्यामुळे आपल्याला जर मुलांना छान त्यांच्या मेंदूला पूर्ण मगाशी तू म्हटली तसं बहुआयामी अशा पद्धतीने त्यांना जर वाढवायचं असेल, तर आपला रोल खूप महत्त्वाचा आहे. ते आपण नीट बघायला पाहिजे, की मुलांच्यासाठी आपण काय करतोय?
हां.
म्हणजे जसं आपण म्हणतो ना, की काय मुलांच्यासाठी करूया, त्याचबरोबर त्यांच्यासमोर काय नाही करायचं हे जरी ठरवलं ना, तरी सुद्धा खूप मुलांना मदत होईल.
बरोबर. हं, हं. खरं आहे. आणि जेव्हा तुम्ही यावर काम करता, तेव्हा तुम्हाला त्यांचा मेंदूचा विकास आणि त्याचे विविध पैलू याविषयी तुम्ही मला काही सांगू शकाल का, की काय-काय पुढे येतं?
हं.
कारण प्रत्येक मूल हे वेगवेगळ्या परिस्थितीत वाढत असतं. तर त्याच्या पर्सनॅलिटीचे जसे वेगवेगळे पैलू असणार, तसेच त्याच्या बौद्धिक क्षमतेचे पण असू शकतात.
अगदी <unintelligible> हो. हो, हो, हो. प्रत्येक मूल वेगळं असतं असं जे तू म्हणली ना, ते इतकं खरं आहे, की घरातली 2 भावंड सुद्धा एकसारखी नसतात. एवढंच काय तर 2 जुळी मुलं सुद्धा एकसारखीच असतील असं नाहीये.
हं. खरं.
कारण प्रत्येकाला मिळणारे जे अनुभव आहेत त्या अनुभवांचं न्यूरॉन कनेक्शन प्रत्येक अनुभवाचं न्यूरॉन कनेक्शन ब्रेनमध्ये होत असतं. म्हणजे न्यूरॉन नावाच्या ज्या पेशी असतात, त्या एकमेकांना कनेक्ट होत असतात. जेव्हा त्यांना कोणताही अनुभव होतो तेव्हा.
हं, हं.
मग त्यामुळे सख्खी भावंड, जुळी भावंड असली तरी सुद्धा त्यांचं सगळं वेगळं असतं.
खरं आहे.
काही बाबतीमध्ये एक असू शकतं, पण <clears throat> सर्व बाबतीत 100% एकसारखं असेल असं नाही. आणि मेंदूची जी क्षमता आहे म्हणजे डॉक्टर हॉवर्ड गार्डनर यांच्या थिअरीनुसार प्रत्येक मेंदूमध्ये 8 प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात.
अच्छा.
आपण कसं म्हणतो, की या मुलाला छान मार्क मिळाले म्हणजे हा बुद्धिमान. तर तसं अजिबातच नाहीये.
बरोबर.
कारण शालेय जे काही आहे ना आपलं शिक्षण
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये 2 बुद्धिमत्तांना वाव दिला जातो. <clears throat> या ज्या 8 बुद्धिमत्ता आहेत, त्यापैकी 2 बुद्धिमत्ता.
अच्छा.
म्हणजे गणिती बुद्धिमत्ता आणि भाषिक बुद्धिमत्ता. तर भाषिक बुद्धिमत्ता म्हणायचं तर आपल्याला वेगवेगळ्या भाषा शिकवल्या जातात.
हो.
पण त्याचबरोबर जे काही इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र किंवा अगदी विज्ञान, गणित हे सुद्धा भाषेतनं शिकवलं जातं.
अच्छा.
त्यामुळे भाषिक बुद्धिमत्ता आणि गणिती बुद्धिमत्ता या 2 बुद्धिमत्तांना आपल्या शालेय जीवनात स्थान मिळतं.
बरोबर.
त्याला खूप म्हणजे खूप इनपुट्स हे या 2 बुद्धिमत्तांचे मिळतात. पण त्याबरोबर इतर 6 बुद्धिमत्तांना फारसा वाव मिळत नाही. जसं की थोडाफार वाव मिळतो संगीत विषयक बुद्धिमत्तेला. पण तरीसुद्धा
हो, कारण त्यांना तासच असतो शाळेत.
हां. पण तरीसुद्धा इतका नाही की जितका भाषिक गणिताला मिळतो. पण त्याबरोबर इतर ज्या बुद्धिमत्ता आहेत, उदाहरणार्थ निसर्गविषयक बुद्धिमत्ता. म्हणजे काही मुलांना निसर्गातच ते रमतात आणि निसर्गाच्याच पुढे ते म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना, की शेवटी शालेय शिक्षण हे आपल्याला नोकरीसाठी किंवा व्यवसायासाठी उपयोगी पडणार आहे.
हं.
पण निसर्गविषयक बुद्धिमत्ता ज्या मुलांमध्ये असते, ती मुलं ही अत्यंत चांगल्या पद्धतीने निसर्गाचं संशोधन करून म्हणजे उदाहरणार्थ डिस्कव्हरी चॅनल आहे <clears throat> किंवा नॅशनल जिओग्राफिक आहे.
हो.
या हे चॅनल उघडलं की समोरची माणसं दिसतात, ती निसर्गविषयक बुद्धिमत्तेची असते.
अच्छा. मग या सगळ्याचं जेव्हा आपल्या शारीरिक आणि मानसिक विकासाचं आपण जेव्हा बोलतो, की मुलांचं फक्त मानसिक किंवा शारीरिक एकच विकास बघून नाही चालत.
त्यामुळे
त्याची सांगड घालताना मानसशास्त्राचा नेमका काय रोल आहे?
हां. म्हणजे असं करायला पाहिजे जेव्हा मुलं मोठी होत असतात तेव्हा, की शालेय शिक्षणाच्या चौकटीत त्यांना न बसवता, त्यांच्या बुद्धीला पूर्ण वाव मिळेल. त्यांना जे आवडतं ते साधारणपणे न्यूरॉन कनेक्शन तसे असतात. त्यामुळे त्यांच्या वेगवेगळ्या बुद्धिमत्तांना जेव्हा आपण वाव देऊ, तेव्हा खरं अर्थाने बहुआयामी बुद्धिमत्तेचा विकास होणार आहे.
हं, हं.
त्यामुळे मार्क हा प्रश्न थोडासा बाजूला ठेवून त्याच्यामध्ये कोणत्या क्वालिटीज आहेत हे बघायला पाहिजे. तर मेंदूचा पूर्ण विकास होईल.
ओके. हो. मी माझा पुढचा तुम्हाला तो होता हां का.
आणि मानसिक विकासच फक्त नाही, शारीरिक मानसिक विकासाबरोबर म्हणजे बौद्धिक विकासाबरोबर भावनिक विकास हा खूप महत्त्वाचा आहे.
हो. हो.
कारण आपण आता काय म्हणतो, की IQ महत्त्वाचा आहे, पण IQपेक्षा EQ जास्त महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्हाला मिळत असतील अगदी किती 98% मार्क, पण जर तुम्हाला समोरच्याशी त्याच्या भावनांशी तुम्ही संलग्न नाही होऊ शकलात, तर तुम्ही डॉक्टर असाल अगदी, अगदी खूप वरच्या दर्जाचे तुम्ही सर्जन असाल.
हं, हं. हो.
पण तुम्हाला त्या पेशंटच्या भावनांशी जेव्हा तुम्ही एकरूप होता तेव्हा ते काम खूप जास्त चांगलं होतं. असं कुठलाही एरिया घेतला तरीसुद्धा समोर भावनिक विकास हा खूप महत्त्वाचा आहे.
हो आणि मला तुम्हाला तेच विचारायचं होतं, की अभ्यासाचा जो ताणतणाव आहे आणि मुलांचं मानसिक स्वास्थ्य याच्यामुळे सुद्धा आजकाल पालक मानसशास्त्रज्ञांकडे जास्त जायला लागलेत. कारण मुलांना खूप लहान वयातच बरेचसे प्रॉब्लेम्स येतात, जे मानसिक रित्या खूप महत्त्वाचे असतात आणि ते ओळखले जाणे फार गरजेचं असतं.
हो. हो, येतात. हो, ते का येतात? तर एकतर आजकाल काय होतं, बालवाड्यांमध्ये लेखन वाचन सुरू झालंय. जे अजिबात अपेक्षित नाहीये.
हं, हं.
म्हणजे आपण आपल्या म्हणजे पालकांना असं वाटतं, की जेवढं लहानपणी लेखन वाचन सुरू होईल, तेवढं ते मूल बुद्धिमान होईल, तर उलट परिस्थिती आहे.
हं, हं. हो.
लेखन वाचन करण्यासाठीची जी शारीरिक ताकद लागते, क्षमता मी नाही म्हणत, ताकदच लागते, स्ट्रेंग्थ लागते एक प्रकारची.
हं.
उदाहरणार्थ हँड I coordination नीट असेल तर मूल अक्षर काढू शकेल. अक्षर काढण्यासाठी या मनगटाच्या स्नायूंमध्ये एक विशिष्ट प्रकारची ताकद लागते किंवा छोट्या चौकोनामध्ये अक्षर लिहिण्यासाठी डोळ्यांचा विकास व्हावा लागतो.
हं, हं.
तो अजून झालेला नाहीये.
ओके.
आणि त्याच्या आधीच आपण लेखन वाचनाला ठीक आहे एक वेळ, पण लेखन हे तर बालवाडीत करूच नये.
ओके.
तर तिथनं प्रश्न सुरू होतायत.
अच्छा.
जे मी आज सुद्धा मोठ्या मुलांचे जे प्रश्न माझ्याकडे येतात, ते प्रश्न तिथे सुरू होतात. हे एक महत्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, की मुलांना खेळणं कमी झालंय मुलांचं.
हं.
वयाच्या 8-10 वर्षापर्यंत जेवढ्या शारीरिक हालचाली व्हायला पाहिजेत, तेवढ्या मुलांच्या होत नाही आणि त्या शारीरिक हालचाली न होण्याचा ताण मेंदूवर येतो, मनावर येतो.
ओके. हां, म्हणजे ती एक गरजच आहे त्यांच्या विकासामध्ये.
कारण ती एक महत्वाची गरज आहे.
खेळणं ही.
म्हणजे अंडरलाईन करायला पाहिजे, की ती एक खूप महत्वाची गरज आहे.
हं, हं.
तरच तो ब्रेन डेव्हलपमेंट होणार आहे. हे अशी फक्त अभ्यासाला बसवलं म्हणजे आता जी मुलं आपल्याकडे 10वी 12वीत असतील, तर फक्त अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. नुसतं बसून राहिलं तर त्या मुलांच्या ब्रेनला ऑक्सिजन मिळणार कुठनं?
बरोबर.
त्यामुळे तो विषय असा नाहीये, की मूल खेळतंय म्हणजे ते टाईमपास करतंय असं नाहीये. विशेषतः 10 वर्षाच्या मुलांपर्यंत तर शारीरिक हालचाली खूप व्हायला पाहिजेत. तर जे काही मनात साचलेलं असतं त्याचा निचरा पण होतो.
हं. ओके.
आणि मग मूल शांतपणे अभ्यास करू शकतं. त्यामुळे पहिलं तर हे लहानपणापासूनचं लेखन वाचन, दुसरं हालचालींना वाव नाहीये आणि तिसरी गोष्ट म्हणजे मोबाईल नवीन आलेला.
हं, हं.
तोच ब्रेन डेव्हलपमेंट घडवतोय मुलांची. मग आता मूल जर त्याच्यावर गेम खेळत असेल, तर कुणाला तरी ढकलायचंय, कुणाला तरी पाडायचंय, कुणाच्यातरी पुढे जायचंय. हेच सगळं जर तो मेंदू बघत असेल, तर त्याचं स्वतःच मेंदूची खऱ्या अर्थाने नाहीच होत आहे.
डेव्हलप. हं. मग ही लहान मुलांची जी वाढ आहे, बऱ्याचदा असं होतं ना, कुटुंब खूप काळजी घेत असतं. पण आजूबाजूचा समाज किंवा शेजारी-पाजारी आणि येणारे नातेवाईक ह्यांच्यासुद्धा वागण्याचा आणि बोलण्याचा त्यांच्यावर प्रभाव पडतो.
हं.
तर पालकांनी तिथे कुठे ती मर्यादा आखायला हवी किंवा त्यांनी काय महत्त्वाचं पाऊल उचलायला हवं असं तुम्हाला वाटतं?
हो. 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 ह्या सगळ्याला एक उत्तर आहे ते म्हणजे मुलांशी बोलणं.
हं, हं.
आणि ते सुद्धा मुलांशी बोलणं म्हणजे हे असं करू नको, ते असं कर, तुझा अभ्यास नाही झालेला, तू आत्ता चुकीचा वागलास, हे तुझं हे असं न बोलता संवाद साधणं ज्याला आपण म्हणतो ना, की एकतर थोडंसं ती वेळ गेल्यानंतर एक शांतपणाने म्हणजे पाहुण्यांच्या समोर समजा नाहीये बोलायचं, तर होऊ देत ती वेळ.
हं, हं, हं.
त्यानंतर जेव्हा मूल आणि आपण, आपणच आहोत जेव्हा, त्यावेळेला अशी घटना घडली ना, मग त्यावेळेला काय चूक झालं होतं? नेमका तुला कशाचा राग आला?
हं, हं, हं.
किंवा त्यांना काय वाटलं असेल? असं आपणच थोडंसं मुलांशी बोलत राहिलो आणि ते भांडणं किंवा ओरडणं नाही. तर असं-असं एक सिच्युएशन घडली, ठीक आहे, ती घडली, ती घडून गेली. आता परत घडू नये म्हणून काय करूया?
हं, हं. बरोबर आहे.
किंवा तुला वाटतंय का, की ह्यात काही चुकीचंच घडलंय? किंवा तुझ्या हातनं काही चुकीचं घडलंय का? असं थोडंसं आपण बोलत राहिलो, तर पुढच्या वेळेला मूल लक्षात ठेवतं.
बरोबर. अच्छा.
पण आपण जर भांडलो आणि ओरडलो तर आपल्याबद्दलच मग एक हे मला सारखंच ओरडतात किंवा ही मला सारखीच बोलते. असं मुलं बोलून दाखवतात मग. मग माझ्या आई-बाबांना माझं काहीच आवडत नाही, असंही म्हणतात मग मुलं.
हं.
आणि जी संवादाची दिशा आपल्याला हवी आहे त्याच्यापेक्षा बरोबर उलट्या दिशेने आपण जातो, असं होतं.
खरं आहे. लहान मुलांची वाढ जसं आपण म्हणतो, की सगळ्या दृष्टीने व्हायला हवी, तर पालक, कुटुंब, समाज या सगळ्यांना मानसशास्त्राकडे बघण्याचा स्वतःचा दृष्टिकोन कसा बदलायला हवा असं तुम्हाला वाटतं?
हं.
कारण आपल्या समाजात अजून तो दृष्टिकोन आलेलाच नाहीये, की खरंच मानसिक आरोग्य इतकं महत्वाचं असतं. कुणाचंच म्हणजे मुलांचं म्हणून नाही, कुणाचंही.
हो, खरंच. अगदी, अगदी बरोबर आहे ही गोष्ट. मानसिक आरोग्याकडे लक्ष नाहीच आहे अजून आपलं आणि त्यामुळे पहिलं आई-बाबांचं मानसिक आरोग्य पण नसतं चांगलं.
हं.
म्हणजे त्यांच्यावर पण खूप ताण असतात आणि इतर ताण असतात, कौटुंबिक ताण असतात, आर्थिक असतात, सामाजिक असतात आणि शिवाय मुलांना वाढवायचं असतं. त्यामुळे आई-बाबांच्यावरचे ताण पण आपण त्याच्याकडे आपण निग्लेक्ट करून नाही चालत.
बरोबर आहे.
त्यामुळे छान मूल आपल्याला वाढवायचं असेल, तर आई-बाबांनी छान असणं आवश्यक आहे आणि ते आतून छान असणं. म्हणजे ते उत्साही असतील, आनंदी असतील, निरोगी असतील, तर ते मुलांकडे तितक्याच निरोगीपणाने बघू शकतील.
बघू शकतात.
त्यांच्यावरचे ताण हे नाहीतर बऱ्याच अंशी म्हणजे 80% वेळेला आई-बाबांचे ताणच मुलांपर्यंत पोहोचतात. आई-बाबांना काही कुठल्याही आई-बाबांना कुठल्याही मुलांशी आपल्या काही वाईट वागायचं नसतं. पण त्यांचे ताण मुलांवर निघतात आणि मुलांना अशा वेळेला कळत नाही, की आपण काय करायचंय.
हं, हं.
म्हणजे घरातल्या इतर लोकांचे ताण पण मुलांवर निघतात आणि एक फटका बसतो. का तर दुसऱ्या कोणाचा तरी राग आलेला असतो आणि फटका मुलांना बसतो. त्यामुळे पहिलं तर आपलं मानसिक आरोग्य बघूया.
बरोबर.
आपलं शारीरिक आरोग्य बघूया, कारण शरीराचा परिणाम मनावर होतो.
खरं आहे.
त्यामुळे पहिली ती गोष्ट केली तर बऱ्याच गोष्टी हातात येतील. म्हणजे आत्ता जे मी म्हटलं ना, की आपण मुलांशी संवाद साधूया, आरडाओरडा नको करायला. ह्याच्यासाठी सुद्धा ती आई बाबा मनाने शांत असले पाहिजेत ना.
हं, हं. बरोबर आहे.
तर तेच असे अस्वस्थ असतील, बेचैन असतील, तर मग ते मुलांपर्यंत अस्वस्थता आणि बेचैनीच जातीये आणि मुलं अनुकरणातनं तेच शिकतायत.
बरोबर आहे.
त्यामुळे आपण पालकांच्या भूमिकेत असू, शिक्षकांच्या असू
हं, हं.
किंवा <clears throat> समाजाच्या पण असू, तरीसुद्धा मानसिक आरोग्य हे प्रत्येकासाठी आहे, फक्त मुलांसाठी नाहीये. पण मुलं अनुकरण मोठ्यांचं करतात. म्हणून मोठ्यांचं मानसिक आरोग्य आणि लहानांचं तर मला अगदी नक्कीच वाटतं, की मोठ्यांचं नीट असेल, तर मुलांमध्ये फार प्रश्न निर्माण होत नाहीत.
खरं आहे. खरं आहे. कारण ते जे बघतात तेच शिकतात.
ते बघतात तेच शिकतात. म्हणून प्रश्न निर्माण होण्याच्या आधी काळजी घ्यायची आणि प्रश्न निर्माण होतोय असं वाटलं, तर मग लगेच कुणाला तरी भेटायचं.
हं, हं, हं.
म्हणजे ते प्रश्न वाढत नाहीत. कारण मुलांचं वय इतकं म्हणजे कोवळं असतं आणि इतकं ते सगळं शिकत असतात, की महिन्यानी बघू, 2 महिन्यांनी बघू, तोपर्यंत बरीच मग मनाची पडझड झालेली असते. त्यापेक्षा मुळात प्रश्न निर्माण होऊ नयेत म्हणून काळजी घ्यायची. प्रश्न निर्माण झाल्यावर ते लांबवायचे नाहीत.
आणि या सगळ्याचा त्यांच्या बौद्धिक क्षमतेवरही परिणाम होतो असंही तुम्ही पाहिलंय का? की तुमच्या पाहण्यात आलंय?
हो. म्हणजे <chuckles> खरं सांगायचं ना, तर अभ्यास करत नाही मूल म्हणून जेव्हा पालक माझ्याकडे येतात, तेव्हा लक्षात येतं की ह्याचा प्रश्न हा अभ्यासाचा नाहीच आहे. ह्याचा प्रश्न हा मानसिक आणि त्यापेक्षा जास्त भावनिक आहे. कारण तुम्हाला अभ्यासात एकाग्रता करायची असेल, तर तुमच्या भावना स्थिर पाहिजेत.
हं, हं.
खूप माझी चिडचिड होतीये, खूप चिडचिड होतीये, आईवर खूप राग आलाय आणि मग मी कसा अभ्यास करणार?
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे ही उदाहरणं जेव्हा आपण आई-बाबांना पटवून देतो ना, की आता समजा तुम्ही रोज एखादं काम करता, पण ज्या दिवशी आपण अस्वस्थ असतो, त्या दिवशी ते काम सुद्धा नीट होत नाही आपल्या हातनं.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
याचं कारण आपलं मन स्थिर नसतं. मग अभ्यासासारखी गोष्ट मूल चिडचिड करून किंवा अशी कशी करेल ना?
हं. कशी करेल? बरोबर आहे.
किंवा आपल्याला ना आपलं पेरेंटिंग असं ना निगेटिव्हच वाटतं कधी-कधी, की मुलांना बोललं, की मुलं नीट होतात.
हं.
मग त्यांना ओरडलं, की ते सरळ वागतात. म्हणून ओरडण्याचं प्रमाण जास्त आहे आणि मग सरळ म्हणजे पूर्वीची पिढी कदाचित सरळ वागतही असेल, की बाबा ओरडलेत बाबा किंवा आई ओरडली, मग आता आपण शांतपणे, पण आत्ताची नाहीये तशी.
बरोबर आहे. खरं आहे.
वेगळाच काहीतरी परिणाम होतो. मग तो परिणाम नको व्हायला. म्हणून ही सगळी आधी काळजी घ्यायला पाहिजे.
हं. धन्यवाद ताई. तुम्ही खूप छान विषयावर एकतर बोललात आणि खूप सहज सोपं करून सांगितलं. म्हणून मानसशास्त्राकडे बघतानाच लोकांना असं वाटतं, की हे खूप किचकट आहे किंवा हे कळणारच नाही.
हो.
आपण याच्या खोलात जायचं म्हणजे ते टर्मिनॉलॉजीज बघायच्या आणि त्यामध्ये कुठे आपलं मूल अडकलंय किंवा काय नेमकं झालंय हे कळत नाही.
हो, हो.
पण तुम्ही आज खूप सोप्या शब्दांमध्ये सांगितलं आणि आम्हाला वेळ दिला. खूप धन्यवाद. आणि आपण सगळेजण नवी उमेदवर नेहमी वेगवेगळे प्रश्न घेऊन भेटत असतो संपर्काच्या माध्यमातून.
You.
इथून पुढेही वेगवेगळ्या प्रश्नांवर तुमच्याशी नक्की चर्चा करायला आवडेल ताई. तुम्ही वेळ दिला त्याबाबत आभार.
अगदी. Thank you.